चलो चलो.
고요한 밤 가만히 나를 아껴 슬픈 이 밤 예쁜 말.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हे सगळं का दाखवते मी इकडे, तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की खाऊ बनवला मी आणि आत्ता बॅग पॅकिंग आहे. इथे एक बॅग पडली आहे, हे माझे काही ड्रेसेस, प्रितीशचे काही, आणि इथे एक बॅग आहे. हे सगळं मला करायचं आहे, पण त्या अगोदर मला जायचं आहे पार्लरमध्ये आणि माझ्याकडे आत्ता सध्या टू व्हीलर नाही आहे. आणि हे बघा मी काय दाखवते, ही कार येते ना, तर ना ही कार, तो तिथे एंड होतो रस्ता, समोर दक्षिण तडका नावाचं हॉटेल दिसतं. तर <laughs> मला ना चालत जायचंय, पार्लरमध्ये जायचंय. आयब्रोज बघा, शनिवार रविवार असाच घालवला मी, गेले नाही पार्लरला. आता जायचंय, 2:30 वाजता आहेत, जाते पटकन, फास्ट फास्ट जायचं, पटकन कॉल केला होता कुणी नाही आहे, आणि यायचं. आल्यानंतर हे सगळे ड्रेसेस इस्त्री करायचे आणि बॅकपॅक करायचे. त्यानंतर पुढचं म्हणजे स्वयंपाक, घेऊन जाण्यासाठी खाऊ. तर ब्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा बरं का. चला.
스스로의 상처가 제일 아파. You know 베토벤 사랑 보이진 않지만 눈에 지금 곳은 보이지.
अगदी 10 मिनिटाचंच काम झालंय. काय भारी वाटतंय ना, की जणू काही ती माझीच वाट बघत बसली होती. गेले मी, आयब्रोज आणि अंडरआर्म्स करायचे होते, पटकन काम झालं. चला, मला ना 7:30च्या अगोदर, म्हणजे हे येण्या अगोदर सगळी कामं आवरून असं रेडी राहायचं आहे. ती काय खुशी असते ना त्यांच्या चेहऱ्यावरची, हां चला बायको सांगितल्याप्रमाणे किंवा ठरल्याप्रमाणे, सांगितल्यापेक्षा ठरल्याप्रमाणे, सांगितल्यावर तर मी काहीच करत नसते. तर सगळं आवरून रेडी आहे, ही खुशी पाहायची आहे. बघूया की वेळेत होत आहेत ती सगळी कामं. वेळेत आली, 3 वाजता आहेत. प्रितीश येईलच आता 3 वाजता. चलो पुढच्या कामाला सुरुवात करू.
고요한 밤 가만히 나를 아껴 슬픈 이
मिंत्रावरून घेतलेला हा व्हाईट ड्रेस मी माझ्या बड्डेसाठी घेतला होता आणि बड्डे दिवशी घालून मी शिर्डीला गेले होते साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता हाच ड्रेस मी घालून बालाजीला जाणार आहे, कारण त्यानंतर हा मला घालताच आला नव्हता. आणि सुंदर आहे हा ड्रेस. खूप ऊन येत होतं आज, पाऊस कुठे गायब झाला काही कळलंच नाही. वातावरण अगदी मोकळं होतं, खूप सारं ऊन येत होतं आणि
एकतर इस्त्री करताना मुळातच गरम होतं, त्यात उन्हामुळे जास्तीच गरम व्हायला लागलं, म्हणून मग मी इकडे कर्टन्स लावून घेते, कारण अजून खूप सारे इस्त्री करणं माझं बाकी होतं.
Be fooled, you are loved, you're loved. 사랑한단 네 글자에
bag भरायची प्रोसेस सुरू आहे. 4 दिवस जाणार, त्यातले 2 ट्रेनमध्येच जाणार आहेत, 2 दिवस तिथे. तर जास्त काही घ्यायचं नाही आहे असं ठरवतीये, बघूया. चलो.
संध्याकाळच्या जेवणामध्ये चपाती, मेथीची भाजी, शेंगदाण्याच्या पोळ्या घेऊन जाण्यासाठी भात आणि वरण करणार आहे. तर साईड बाय साईड स्वयंपाक करत करत स्वतःसाठी मी चहा करते, कारण मला ना खूप भूक लागली होती.
안아주고 또 사랑해줘. Ooh, warmed up the love in the cold world. Like rain in July. 잊을만 하면 몰려오는 감정들이 있어. Embrace with all your
असं वेळी अवेळी मी कधीच खात नाही, पण का माहिती का, पण आज मला खूप भूक लागलेली म्हणून चहा आणि टोस्ट खातीये. सतत कामात बिझी होते त्यामुळं कदाचित असेल, खूप एक्झर्शन झालं होतं आज माझं.
ऑफिसमधनं येऊन कपडे घडी घालत बसले. कुठून निघाली ही कपडे? हां, बाहेर सुकायला घातलेली. तर 8 वाजतायत. मी व्हिडिओ एडिट करत बसले होते. आहो आले, जेवले. जेवलात ना?
जेवले जेवले. आवरा आवरा पटकन उशीर.
मी मगाशी चहा आणि टोस्ट खाल्लं ना, त्यामुळे माझी भूकच गेली राव. देवाला दिवा लावायचं बाकी आहे अजून. तर मी सगळा स्वयंपाक करून गेले होते एडिटिंगला. मेथीची भाजी, या पोळ्या आहेत. आणि यावेळेला मी तेजूनं जसं सांगितलं की कणकेमध्ये पण तूप ॲड करायचं, तसं कणिक भिजवताना मी यामध्ये तूप ॲड केले. 10 पोळ्या बनल्या शेंगदाण्याच्या. या चपात्या ज्या मी आणि प्रितीश खाणार आहे. आणि यामध्ये मी कणसं शिजवून घेतलेत घेऊन जाण्यासाठी. ही सकाळची बटाट्याची चकती भाजी आहे, भात आणि हे वरण आहे. अहो दूध नाही घेतलं तुम्ही जेवताना, हे दूध संपवायचं आहे आपल्याला.
दूध जाताना पिऊन जायचं.
ठीक आहे ठीक आहे, चलो आवरते आता.
가만히 나를
बरोबर 9:30 झालेले आहेत. बिग बॉस बघत बसलाय प्रितीश. माझ्यामुळे त्यालाही छंद लागलाय. सगळं सामान रेडी आहे आणि फायनल आता सगळं जे काही बंद करायचं ते बंद करायचं. आहोंना टेन्शन आलं की कॅब कशी नाही आली. आहोंनी प्री बुकिंग करून ठेवलेलं आहे. बरोबर 9:30 म्हणजे 5 मिनिटं बाकी आहेत. तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा बालाजीचं दर्शन घ्यायला. आणि इतकी उत्सुकता आहे ना मला, खूप दिवसांची इच्छा होती की तिरुपतीला जायची. कधी असं इनिशिएटिव्ह घेतलं नव्हतं. आणि चला आहो आता ते स्वप्न पूर्ण करत आहेत, तर निघूया. 11:45ची ट्रेन आहे, पण लवकर निघायला हवं. पाऊस आहे, ट्रॅफिक असू शकतं. आज लकीली पाऊस नाहीये, मोकळे वातावरण. काय झालं?
येत आहेत सीएनजी पंपाजवळ आहे.
ओके, कॅब येतीये, चलो. सगळ्यात पहिलं कॉक बंद केला, हे बंद केलं. हे असंच आहे ना?
करेक्ट करेक्ट, आडवा आडवा करायचं.
असंच आहे ना? हा, हे बंद केलं. हे झाडांना पाणी घालायला घेतलं होतं ना,
ते आत ठेवतो मी.
ते तुम्हालाच ठेवायला लागेल. प्रितीश, चार्जर आणि फोन हा ते घेता आतमध्ये. शिस्तीत हा, डबा पडेल. असं घर चकाचक करून जायला किती म्हणजे आल्यानंतर टेन्शन नाही राहत. तो टोप आहे ना, तो पालता घाला. थांबा, याच्यात याच्यात नितळायला. आ आ आ चलो गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोर.
스스로의 상처가 제일 아파. You know Beethoven.
काय आहो,
कृपया लक्ष द्या, लोकमान्य तिलक टर्मिनस वरून चेन्नईला जाणारी 12163
2018 साली ट्रेनमध्ये बसलेलो, त्यानंतर 6 वर्षांनी आता बसतोय. नाराज झालाय प्रितीश, नाही बसायचंय त्याला ना. काय
काय करायचं?
अरे इथल्या इथे बालाजीसाठी तिघांचं जायचं फ्लाईटचं 40,000 आणि रिटर्न यायचं 40,000, वर्थ आहे का?
अरे वरची रोलच तुटतील रे.
मग ट्रेन काय वाईट आहे ना.
You are born to love.
Train लागलेली आहे. अरे वा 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 वा,
V2 कुठं असतं याचं?
कुठे शोधा या ट्रेनचं स्टार्टिंग पॉइंट इथंच आहे बहुतेक. हा, पुणे टू कन्याकुमारी म्हणजे पुण्यातूनच स्टार्ट असणार ना. चांगलं झालं की ट्रेन लागलेली आहे, म्हणजे प्लॅटफॉर्म वरती कुठे बसायचं हा प्रश्न नाहीये प्रितीश आता.
अरे होय, आय हात लोक.
अरे हो, बसायचंच आहे, पुण्यातून स्टार्टिंग पॉइंट आहे.
मग ठीक आहे.
Good good good. आम्हाला प्रश्न पडलेला की कुठे बसायचं आता प्लॅटफॉर्मवर.
काळाला किती मोठी ट्रेन आहे,
लय मोठी आहे राव,
सवय नाही ना.
इतकं लांब चालतोय, इतकं लांब चालतोय.
आता भेटूनच
आणि ना सवय सवय असते ना माणसाला.
बहुतेक ओपन नाही केलेलं, लॉकच आहे अजून, ते रेडीनेस करताय.
चलो चलो, ओपन झाली आहे ट्रेन. फील होतोय मग प्रितीश?
चांगलं. ही एक बेडशीट आहे ना?
चांगला आहे ना? हा, एका पॅकेटमधून एक बेडशीट काढायचं.
दोन आहेत पण त्यात हे एक आहे.
ते पिलोच असतं रे बाळा, चेक कर ना.
अरे पिलो कव्हर असेल बघ, चेक कर ना.
नाही बेडशीटच हा ठीक आहे, एकात दोन आहेत ना, टाका.
खाली ठेवतो इथं.
हा ह्याला टाक, 45ला टाक.
हे आपलं आहे का? हे पण आपलं आहे का?
हा.
हे एक, हे एक आणि हे वरती पण का?
हे पण आपलं
म्हणजे इथं मी येते मग प्रीतीच्या पॅरलल
हो तुम्ही, मी इथं खाली.
आणि तुम्ही इथे.
आता झोपून टाका बरं, बसतो मी.
लगेच झोपून टाका. हे बघ, हे पप्पानी घडी घातली आहे ना डबल, तसं डबल टाक म्हणते रे बाळा मी.
ते दे मला,
सिंगल कुठं टाका लागलास?
ते मला दे, दे इकडे.
ते
हो आता
यासाठी घरी जरा मम्माला हेल्प करायची रे बाळा.
थांब, असंच टाक.
प्रितीश बोलतोय उद्या 4 वाजेपर्यंत मी काय आता खाली येत नसतो. प्रितीश चुकून ना परत येशील पुन्हा पुण्याला, उतर बरं का आठवणीनं.
थांब थांब प्रितीश, हे बघ सर, सर इकडे दे. हा असं
पप्पा हेल्प करतायत सोड.
तिकडे पिलो ठेव त्याच्यावर, त्या खाचीत खाऊ ना इकडे असं.
प्रितीश रात्री पडणार नाहीस ना वरून खाली?
त्याला बार आहे.
చాలా రోజులు అయిపోయి పోయి ఇంకా ఏముంటాయి ఏమి లేవు, సులోచన కూడా ఉంటే అది.
నేను ఇదివరకు జరబడి చేస్తున్నా కానీ లచ్చింది ఇప్పుడు మోకాలతో నేను కూడా You are born to love and to be loved, to be loved.
देऊ काय खाऊ?
안아주고 또 사랑해줘. You are born to love.
Left राईटला तुझ्या.
हा सिरियसली हो.
లచ్చిందేవి వెంకరెడ్డి 4 ఏళ్ళు డబ్బులు తీసుకోమని కూడిపెట్టిన వాడు వాడిని అడుగు.
घ्या कॉफी.
4 సంవత్సరాలు పని చేయడు.
प्रितीश तुला काय कॉफी वगैरे? छान आहे ना?
मोठी माणसं आहात आणि मला फ्रायडेला सुट्टी घ्यायला पाहिजे.
हा. नाही घ्यायची सुट्टी, बिलकुल नाही घ्यायची.
घेणार आहे मी. तुम्ही मला तुम्ही अडवून दाखवा, फक्त अडवून दाखवा मला.
जायचं म्हणजे जायचं.
चला,
पप्पा, अरे पप्पा, पप्पा अडवून दाखवा म्हणतोय.
चॅलेंज.
ये खाली प्रितीश, खाली ये. म्हणजे
प्रॅक्टिकल.
आ वाव, मस्त इकडे.
ते जायचं आहे ना प्रितीशला.
किती तारखेला जायचंय?
नाही ते
बिर्याणीच आहे का नक्की?
नाही
टेस्टी आहे? आले बघून.
खाऊ नाही गेलं.
एक घास टेस्ट करून बघते ना मी पण.
आमटी भात आहे ते, बिर्याणी वगैरे काय नाही. tirupati Visakhapatnam, Tirupati आलेलं आहे.
चला, ट्रेन सुटेल.
घेतलं ना सगळं? घेतलं घेतलं. चला आपापले मोबाईल चेक करा. माझा तर आहे. चला.
गरमी आहे बघ.
होय हो, उन्हाळ्यात काय होत असेल हो इकडं आल्यावर?
पोहोचलो एकदाचे आम्ही तिरुपतीला आणि रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच असणारं हे इम्पेरियल आयरिस 3 स्टार हॉटेल आहे, जे पहिल्या दिवसासाठी आम्ही बुक केलं होतं. आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.